नमस्कार मंडळी, आपल्या Agri Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. ganpati बाप्पाच्या प्रसादासाठी काहीतरी खास बनवायचे तर आज आपण बनवणार आहोत khuskhushit तळलेले मोदक. या मोदकांमध्ये बाहेरून खमंगपणा आणि आतून गोडसर नरमपणा आहे, जे तुम्हाला व सर्व कुटुंबाला नक्कीच आवडेल. तळलेले मोदक म्हणजे पारंपरिक मोदकांचा खास प्रकार. तर भरपूर साऱ्या टिप्ससह आपण सुरुवात करूयात. तर इकडे मी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तसेच गूळ खडा व गूळ पावडर घेतलेले, यामुळे चविष्ट लागतात मोदक. आणि साजूक तूप, सुकामेव्याचे तुकडे, खसखस, तीळ, जायफळ वेलची पूड, तसेच बारीक रवा. जर जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला वाटून सुद्धा बारीक करू शकता. तसेच मैदा, दूध, तुम्ही पाणीही देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि तूप घेतलेलं आहे. सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सगळ्यात आधी कढईत आपण थोडंसं तूप घालूयात. तूप गरम झालं की त्यात आपण सुकामेवा चांगला परतवून घेऊयात. त्यामुळे खाताना कोमटपणा किंवा खवटपणा येत नाही व दाताखाली खूप छान मस्त असं ड्रायफ्रूट्स लागतात. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. तीळ घालूयात, खसखस घालूयात. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर करपूही शकतं व जास्त वेळ क-, आपण परतवून घ्यायचं नाही. आता ओल्या खोबऱ्याचा किस घालूयात आणि ढवळून घेऊयात. आता गूळ घालूयात. दोन प्रकारचे वेगवेगळे गूळ घातल्यामुळे मोदकांची चव अगदी चविष्ट लागते. सर्व व्यवस्थित मिक्स करून गूळ विरघळून घेऊयात.
आता जायफळ वेलची पूड घालून मिक्स करूयात. आणि गॅस बंद करायचा. आणि चोय थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. एका परातीत आपण बारीक रवा घेऊयात, तसेच मैदा, चवीनुसार मीठ घालून मिक्स करूयात. आणि कडक साजूक तुपाचं मोहन करून आपण घालायचं आहे. अलगद हातांनी किंवा चमच्यानी सर्व मिक्स करायचं. लगेचच पाणी घालू नका, आधी सर्व चांगलं कोरडं मिक्स करून घेऊयात. अशी पिठाची मूठ झाली की समजायचं मोहन योग्य प्रमाणात घातलाय. आता थोडं थोडं करून आपण दूध घालून पीठ मळूयात. तुम्ही पाण्याचाही वापर केला तरी चालेल. खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट मळू नका. थोडं थोडं दूध घालून आपण मळूयात.
मळून झालंय. आता झाकण ठेवून त्यावर आपण पंधरा ते वीस मिनिटं रवा छान फुगण्यासाठी ठेवूया. आता पीठ छान पुन्हा आपण मळून घेणार आहोत. आता एक गोळा करून आपण मळून असा घेणार आहोत आणि पीठ न लावताच अगदी सहज हा आपण लाटून घेऊयात. जितकं पातळ लाटता येईल तेवढं लाटायचं आहे, अगदी पापडासारखं. खूप जास्त पारीला आपण पीठ लावलं ना किंवा जाड ठेवली तर ते खाताना अगदी पीठ पिठाचा गोळाच असा लागतो. त्यामुळे अगदी पातळ जितकं लाटता येईल तुम्ही तितकं लाटायचं. एक अशा प्रकारे ही पद्धत आहे. आणि अशी लाटून झाली की आपण वाटीच्या साहाय्याने पारीचा आकार देऊयात. कडा मोकळ्या करून घेऊयात. जर तुम्हाला पारी जाड वाटत असेल तर पुन्हा आपण थोडंसं असं लाटून घेतलं तरी चालतं.
आणि एका प्लेटमध्ये काढायचं. ही पण लाटून घेऊया. जर तुम्हाला छोटे छोटे गोळे करून लाटायचं तर ही अशा प्रकारे आपण लाटू शकता. छोटा गोळा करायचा, प्रत्येक वेळेला थोडं मळूनच घ्या पीठ आणि पीठ न लावता सहज आपण अशा फटाफट आपण लाटू शकतो. ही सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही दोघांपैकी एक अशी पारी पातळ लाटून घेऊ शकता. अशाच प्रकारे सर्व पाऱ्या आपण लाटून घेतल्यात. लाटून त्यावर कापड झाकून ठेवायचं, त्यामुळे पारी कोरडी होत नाहीत. Modak बनवूयात. पुन्हा थोडी लाटून घेऊयात. ही बघा, पातळ अशी पारी लाटून घेतली आहे. आता पारीच्या कडांवर थोडंसं दूध लावूयात, त्यामुळे सारणा सारण किंवा Modak तेलामध्ये सुटत नाहीत, त्यामुळे सारणही बाहेर येत नाहीत. तुम्ही पाणी लावलं तरी चालेल. सारण भरूयात. आता असं मधून पॅक करून बाजूच्या अशा प्लेट्स जोडून घेणार आहोत आपण. एकावर एक आपण साडीच्या जशा प्लेट्स करतो त्याच प्रकारे आपण कळ्या करून घेऊया मोदकाच्या.
मध्यभागी अशा प्लेट्स करून आणायच्या आणि वरचं टोक असं एकत्रित करून एक्स्ट्राचं पीठ फिरवत असं काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण बाकीचे मोदकही करून घेऊया. इकडे मी दोन ते तीन प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने कळ्या कशा पाडायच्या हे दाखवते तुम्हाला. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बनवू शकता. सर्व अशा एकत्रित जवळ आणायच्या मध्यभागी आणि पुरचुंडीसारखाच आपण हे बनवले. एक्स्ट्राचं पीठ काढून असं वरचं टोक दाबून घ्यायचं. हे आपण उकडीच्या मोदकांसाठी जशा कळ्या पाडतो त्याच प्रकारे ही पद्धत आहे. फारी पातळ असल्यामुळे कळ्या लगेचच अशा पडतात, पण त्या व्यवस्थित अशा आपण एकत्रित आणायचे. असं वरच्या टोकाला आपण थोडंसं दूध लावलं तरी चालेल, म्हणजे तेलात सुटणार नाहीत.
सर्व एकत्रित अशा आपण जवळ आणायच्या. अगदी सोपी प्रकारे तुम्ही सहज कळ्या पाडू शकता. असं एकावर एक प्रेस करायची. हे बघा, सर्व Modak तयार आहेत. आता तळून घेऊया. छोटासा तुकडा टाकून आपण तेलात सोडायचा. जर तुकडा तो लगेचच वर तरंगला की मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. जर वरती लगेचच तरंगला नाही तर थोडंसं अजून तेल गरम करायचं. काढून घेतलाय तो. आता एक एक करून Modak तेलात सोडूया. दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत आपण खरपूस मस्त तळून घेणार आहोत. खूप जास्त करपवू नका.
थोडंसं तेल गरम जास्त झालेलं, त्यामुळे इथे थोडंसं खालून जास्त तळले गेले. तेल निथळून काढून घेऊयात. तुम्ही टिश्यू पेपरवरही किंवा कागदावरही काढून ठेवू शकता, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. बाकीचे Modak पण असेच आपण तळून घेणार आहोत. हे Modak तुम्ही हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित तुम्ही ठेवून खाऊ शकता. अगदी खुसखुशीत व आतून चोय अगदी छान लागते. तर यावेळी गणेशोत्सवासाठी खास ही khuskhushit talniche modak तुम्ही नक्की बनवून बघा. अशा साहित्य व खूप साऱ्या टिप्ससाठी डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.